श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज उठले आणि ब्रश केला, त्यानंतर आंघोळ करून घेतली आणि मग देवपूजा देखील केली. आणि मग थोड्या वेळाने जे आपण तेल आणलं केलेलं होतं ते तेल केसांना लावलं. हां, त्या तेलाचा खूप खराब वास येतो, पण काय करणार, शेवटी म्हटलं घरीच आहोत तर लावायला काय हरकत आहे आणि त्याने केस देखील वाढतात. तर ते लावून घेतलं आणि केस विंचरून केस बांधले देखील. त्यानंतर मम्मीने गावातून आणले होते बोरे. ही आंबट बोरे आहेत बरं का. ही कोणाकोणाला आवडतात त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा. जे गावी असतील त्यांना ही माहीत आहे. तर मला ही बोरे खूप आवडतात, पण यामध्ये ना एक प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे यामध्ये खूप आळ्या असतात आणि यामुळेच मला ना ही बोरं खावीशी वाटत नाहीत कधी कधी. तरी देखील मम्मीने आणली होती, तर म्हटलं मम्मीला का नाराज करायचं म्हणून मी ती बोरे खाऊन टाकली. त्यानंतर मम्मीने भाजले होते पापड, ते पापड देखील मी खाल्ले. आणि हे कोणाकोणाला माहीत आहे, हे आहेत बाजरीचे सांडगे जे तळून खातात आणि हे मला फार आवडायचे कारण माझी आजी करायची, पण आता भेटत नाहीत. तर म्हटलं दुकानातूनच मी ते सांडगे घेतले, पण तितके टेस्टी झालेले नाहीत, कारण तुम्हाला तर माहीत आहे जे विकतचं असतं ते त्याप्रमाणेच असतं. तर त्यानंतर कपडे सुकलेत का पाहायला मी गेले होते आणि कपडे सुकलेले होते. आणि इथे म्हणजे सकाळी संध्याकाळी थंडी असते आणि दुपारी इतकं कडक ऊन असतं की बस. ती कपडे मी घेऊन आले. त्यानंतर कपड्याच्या घड्या घालायला सुरुवात केली. आणि पिल्लू हा ना शेजारी गेला होता, कारण शेजारी त्याचा आवडता दादा राहतो. आणि अशी दोन मुलं आहेत बरं का, शेजारी एक आणि घरमालकाचा एक मुलगा आहे, तिथे तो जातो कारण तो त्याला चॉकलेट देतो आणि हा शेजारचा खेळतो, त्यामुळे ते दोन्हीकडे जातो. तोपर्यंत मी माझी कामं करून घेतली आणि कपड्यांच्या घड्या घातल्या आणि ते टेबलच्या खाली ठेवून दिल्या. त्यानंतर म्हटलं माझी बाकीची जी छोटी कामं आहेत ती करून घ्यावी. लसूण सोलून ठेवला आणि कांदा देखील कापून ठेवला. त्यानंतर पिल्लूसाठी पंचामृत केलं, जे पिल्लूला खूप आवडतं आणि ते देशी केळीचं आहे, त्यामुळे मम्मी बोलली की त्याला करून दे.
ए ए म्हणी मी आली थांब. म्हणी विद्या.
त्यानंतर त्याने आवडीने खाल्लं. मग थोड्या वेळाने मम्मीने केली होती कॉफी. तर ती कॉफी थोडीफार काळी दिसत असेल तुम्हाला, कारण दूध संपलेलं होतं आणि आणायला जावं म्हटलं तर ते ताजं नव्हतं, म्हणून म्हटलं जाऊ दे आजच्या पुरतं इतकं ठीक आहे. त्यानंतर जेवणामध्ये मम्मीने केली होती बेसनची पोळी आणि हरभऱ्याची भाजी आणि ती खूप टेस्टी झाली होती. पिल्लूला देखील मी चारली. तर असा गेला हा आजचा दिवस. तर स्वामी तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत आणि आत्तासाठी इतकं बास. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.